साधा अतिक्रमण झालं एखाद्या सामान्य माणसानं जर अतिक्रमण केलं तर तिथे पोलिसाचे दंडे गिंडे घेऊन त्याचे अतिक्रमण आपण काढतोय आणि सहा यांच्याकडे आली कसोय तीन हजार चारशे एक्कर जमीन आहे अध्यक्ष महोदय मग हे असे सगळे दलाली करून ज्यांनी ईस्ट इंडिया कंपनी करून काही दलाली केली कष्टकरी जमात या देशामधली खतम करायची आहे राज्यकर्त्यांना मजुराचे पैसे दोन दोन महिने भेटत नाही कधी मुसलमान कधी हिंदू असं समजून आम्ही सांगतोय अध्यक्ष महोदय पण यांच्यावर आलं नाही जगामध्ये कापसाच्या भावाची तेजी आलेली आहे मेहनत करून जर रोज चोवीस तासात पैसे सोडा तीन तीन महिने झाले पैसे भेटत नाही त्या मजुराला एक जात अध्यक्ष महोदय बेमानीनं श्रीमंत होणारी आणि दुसरी जात अध्यक्ष महोदय कबाड कष्ट करून गरीब राहणारी दोन या दोन जातीचा संघर्ष या देशामध्ये दे। कुठलाही पक्ष समोर आणत नाही कधी मुसलमान कधी हिंदू असं समजून आम्ही सांगतोय अध्यक्ष महोदय कष्टकरी जमात या देशामधली खतम करायची आहे राज्यकर्त्यांना आणि म्हणून अध्यक्ष महोदय मी तुम्हाला म्हणून एक माहिती माझ्या समोर आली अध्यक्ष महोदय आणि हे पहिल्यांदा नवीन माहिती आमच्या आपल्यासमोर ठेवतो अध्यक्ष महोदय भारतात दोन प्रकारचे श्रीमंत आहेत एक इंग्रज याच्या अगोदरपासून असणारे श्रीमंत आणि इंग्रजासोबत लढून श्रीमंत असणारे लोक पण काही लोक इंग्रजाची दलाली करून आपूचे आणि अनेक धंदे करून अध्यक्ष महोदय श्रीमंत झालेले आणि मग हे असे सगळे दलाली करून ज्यांनी ईस्ट इंडिया कंपनीकडून काही दलाली केली काही जमीन मिळवल्या हो त्यापैकी पहिलं नाव आहे गोदरेज अध्यक्ष महोदय एकूण या पूर्ण मुंबईची जर जमीन पकडली तर ते चौतीस हजार एक्कर अध्यक्ष महोदय एकट्या गोदरेज जोर अध्यक्ष अध्यक्ष महोदय तीन हजार चारशे एकर जमीन आहे अध्यक्ष महोदय एकट्या गोदरेज जोर कुठून मिळवली कशी कमावली ईस्ट इंडिया कंपनीनं कधी यांना दिली अध्यक्ष महोदय याचे सगळे पुरावे हो अध्यक्ष महोदय त्याच्या प्रत्येक पुरावे आम्ही तुमच्या समोर ठेवतो अध्यक्ष महोदय एफी दिनशा ट्रस्ट याच्याकडे सहाशे त्र्याऐंशी एकर जमीन आहे जिजाभाई आर्देश ट्रस्ट पाचशे आठ एकर जमीन अध्यक्ष महोदय यार वाडिया याच्याजवळ तीनशे एकर जमीन एकसठ एकर जमीन आहे अध्यक्ष महोदय बैरामजी जिजाबाई ट्रस्ट कडे दोनशे एकोण सत्तर जमीन आहे गुलाबराव आपल्यावर सिलिंग आली शेतकऱ्यावर यांच्यावर सिलिंग नाही आली खिलाजी भाई दिनशा याच्याकडे दोनशे सहा एकर जमीन आहे बरे हे जमीन कशी भेटली अध्यक्ष महोदय याच्यामध्ये लाईफ ऑफ गोवाची ज्या आगीर पुस्तकातील सोळा नंबरच्या पेज वर हे सगळ्या कशा जमिनी दिल्या कशी ना। दलाली केली अध्यक्ष अदेख्षा। महोदय त्याच्यावर मुंबईतले सहा हजार हेक्टर दादा तुमचा अर्थसंकल्प एका दिवसात वाढत स्वातंत्र्यानंतर आपण सिलिंग आणलं आणि मग आम्ही पाहतो इमानदारीनं ज्याने या जमिना कमावल्या त्याच्यावर सिलिंग आलं पण यांच्यावर सिलिंग का आलं नाही याच मला अध्यक्ष महोदय नवर वाटतं शिलिंगच्या कायद्यानंतर सगळ्यांच्या जमिनी आपण सरकार जमा केल्या या जमिनी का सरकार जमा होत नाही मला असं समजतं का हे सगळ्या राजकीय पक्षाला काही खुराका देतात म्हणजे चौतीस हजार एक्कर मध्ये ही मुंबई वसली आहे तिथं सहा हजार एक्कर जमीन जर फक्त सहा लोकांजवळ सवासाहेब तर आम्ही दोन कोटी जनतेसाठी एवढूस घरे नाही भेटत आम्हाला राजकीय ते पण माहिती देतोय हे वाचू का मग अध्यक्ष महोदय फॉरगेट आमचा कमिशनर होता मुंबईचा त्यानं दोघांना तोफी समोर आणून उडून टाकलं होतं आणि त्यानं स्वतः लिहिलेलं आहे फॉरजेट फॉरजेट काय म्हणतं अठराशे सत्तावन्न मध्ये मुंबईचा पोलीस कमिशनर या नावाचा अधिकारी फोरजेटने अठराशे सत्तावन्न उठाव दाबण्यासाठी दोन एक दलित समाजाचे मंगल धेडिया आणि हुसेनला या सीएसटी समोर तोफे समोर उडून टाकलं तीन दिवस उचलू दिले नाही आणि या फोरजेटला एकत्रित होऊन जेटला पैसे दिले त्यावेळेस पाऊंड दिले पंधराशे हे मी नाही म्हणत फोर जेट न लिहून ठेवलेलं अडुसठ मध्ये ज्यानं स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये बलिदान दिलं आणि त्याला आहे टिपून त्याला बक्षीस देणारे लोक आहे करा जमा लाखो जेवढं तुमचं बजेट नाही ना राज्य सरकारचं त्याच्या चौपट पैसा यांच्याकडे का जमा करत नाही आपण साधा अतिक्रमण झालं एखाद्या सामान्य माणसानं जर अतिक्रमण केलं तर तिथे पोलिसाचे दंडे गिंडे घेऊन त्याचे अतिक्रमण आपण काढतोय आणि सहा हजार एकर जमीन यांच्याकडे आली कशी ह्या सगळ्या चौकशी झाली पाहिजे ते ब्या, कशा पद्धतीनं त्यांच्याकडे आपण आतापर्यंत ठेवलेली आहे याच्या सगळ्या शहनिशा होणं फार महत्वाचा आहे कारण आपण आम्ही पाहतोय का आमच्या इकडे विनोबा आपण दान दिल्या ज्याच्याकडे शंभर एकर होती त्यांना पुन्हा भूमीन लोकांकडे आपण ह्या जमीन दिल्या मला वाटतं यावर सुद्धा फार लक्ष घालणं अध्यक्ष अदे, महोदय महोदय फार महत्वाचा आहे या सगळ्या गोष्टी लागण तर मी शासनाला देतो आपण पाहतोय का या ईस्ट इंडिया कंपनीने त्याची दलाली त्याचं स्वामित्व म्हणून सगळ्या अध्यक्ष महोदय या जमिनी यांच्या जोड आलेल्या आहे गोदरेज जोड तीन हजार एकरच्या जमिनीमध्ये अर्ध्या जमिनीमध्ये काहीच काम नाही ते काढले पाहिजे बाहेर कसे आले त्यांच्याकडे मेहनती न आल्या का सगळं आपूचा धंदा करायचे आणि त्याचे पुस्तकात लिहिलेलं आहे का चीन मधून आपण चहानाचा आणि चीनला चायनाला आपण आपूचा बंदी असताना हे सगळे दलाली करून तिथं आपूचे पूर्व पुरवठा कराच्या त्या दलालीतून हे पैसे आलेले आहेत पण प्रकल्पग्रस्तांचं महामंडळ मंडळ आपण तयार केलं पाहिजे जे प्रकल्पग्रस्त आहे अध्यक्ष महोदय त्यांच्या जमिनी गेल्या जुमला गेला सगळं गेलं आपण नोकरी देऊ शकलो नाही आणि पाहिजे त्यावेळेस आपण भाव पण देऊ शकलो नाही आज कापूस अध्यक्ष महोदय जर विचार केला तर कापसाचे भाव एक हजार रुपयानं वाढलेले आहे आणि हे वाढायचं कारण अध्यक्ष महोदय त्या जगामध्ये कापसाच्या भावाची तेजी आलेली आहे तर कापसाचे भाव नऊ ते दहा हजार पर्यंत जाऊ शकतं आणि हा कापूस उत्पादक शेतकरी अध्यक्ष महोदय सुखी होऊ शकतं मला वाटतं हा निर्णय राज्य सरकारनं खास करून वाहतुकीची सबसिडी जशी आपण साखरेले सबसिडी देतो निर्यातीसाठी तशी कापसाले का देत नाही का एमआर पैसे का भेटत नाही वेळेवर मजुराचे पैसे दोन दोन महिने भेटत नाही अध्यक्ष महोदय तुम्ही या सगळ्या सगळ्या गोष्टीतून आले आहेत आमचे तुमचे आमचे पगार वेळेवर होत त्या कलेक्टरचे पगार वेळेवर होत आहे इथं सगळ्यांचे पगार वेळेवर होते पण दिव्यांगांचा पगार वेळेवर होत नाही एमआर पैसे वेळेवर चोवीस तासात मजुरी दिली पाहिजे अरे आपण पाहतोय का जुन्या पेक्षाही जुन्या पद्धत महिन्यात सालानं लोक राहायचे सालानं पैसे भेटायचे आणि आपलं सरकार एवढं दादा तुम्ही वित्त मंत्री असताना सुद्धा जर असं होत असेल आणि जो मजुरी करून मजुरी त्याला मेहनत करून जर रोज चोवीस तासात तर पैसे सोडा तीन तीन महिने झाले पैसे भेटत नाही त्या मजुराला